ठराव न घेता बुलढाणा नगरपालिकेचे सीओने करोडोचे वास्तू व भूखंड राजकीय नेते व संस्थेला दिल्याचा काँग्रेस शहर अध्यक्षांचा आरोप. जिल्हाधिकारी यांच्याकडे केली तक्रार. बुलढाणा नगर परिषदेच्या मालकीच्या इमारती, भूखंड, शाळा, व्यायामशाळा, व्यापारी गाडे तसेच इतर नगर परिषदेच्या करोडो रुपयांच्या वास्तू ह्या वेगवेगळ्या राजकीय तथा संस्थांना दिलेल्या आहेत. नगर परिषद कायद्याअंतर्गत ह्या जागा 3 वर्षाच्या वरती देता येत नाही. सदर जागा कुठल्या प्रकारचा ठराव न घेता मुख्याधिकारी यांनी वेगवेगळ्या राजकीय व संस्थेला दिल्याचा आरोप बुलढाणा शहर काँग्रेस अध्यक्ष दत्ता काकस यांनी आज 4 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. या निवेदनात नमूद आहेत की लोकप्रतिनिधी अध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर सदर विषय हा विषय सूचीवर घेण्यात येतो व निवडून आलेले सदस्यांच्या संख्याबळानुसार नगर परिषदेच्या मालकीच्या जागा व इमारत तसेच इतर बाबी देण्याचे प्रावधान नगरपंचायत कायद्यात केलेले आहे. गेल्या 3 वर्षापासून मुख्य अधिकारी यांना प्रशासक म्हणून त्यांच्याकडे कारभार आहे. या बाबतीत मुख्य अधिकारी हे आपल्या पदाचा गैरवापर करून नगर परिषदेच्या मालमत्ता ही काही व्यक्तींना दिलेली आहे. त्यांची मुदत संपली तरीसुद्धा त्यांनी कुठल्याच संस्थेला नोटीससुद्धा दिलेली नसून एकही जागा व इतर मालमत्ता खाली करून नगर परिषदेच्या ताब्यामध्ये घेतलेली नाही, असा आरोप दत्ता काकस यांनी करत संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
बुलढाणा नगर परिषदेच्या अनुषंगाने आज माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. त्यामध्ये तीन प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे तीन निवेदन आहे. सर्वप्रथम आम्ही एक निवेदन असं दिलं की बुलढाणा शहरातील जे नगर परिषदच्या मालकीचे जे भूखंड आहे, जागा आहे, इमारती आहे आणि खुल्या जागेवर बांधकाम करण्यात येणारे ज्या दुकानगाळे त्या बाबतीत आहे. नगरपंचायत ॲक्टप्रमाणे नगर परिषद ही 3 वर्षासाठी कोणालाही जागा भाडेतत्वावर देऊ शकते आणि गेल्या 3 वर्षापासून सदर नगरपालिकामध्ये लोकप्रतिनिधी अस्तित्वात नाही आहे. सदर नगरपालिकेवर प्रशासक म्हणून मुख्य अधिकारी काम पाहत आहे आणि मुख्य अधिकाऱ्यांनी सदर जागा, ज्या ज्या जागा असतील, इमारती असतील, भूखंडे असतील किंवा दुकानगाळे असतील, त्या बाबत नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी जबाबदारीने सदर जागा खाली करून घेतल्या गेल्या पाहिजे होत्या. परंतु मुख्य अधिकाऱ्यांनी ह्या कुठल्याच प्रकारची जागा आजपर्यंत खाली करून घेतलेल्या नाही. करोडो रुपयाच्या जागा कोणी राजकीय व्यक्ती असेल किंवा काही संस्था असेल त्यांच्या घशात घालण्याचं काम नगर परिषदेचे मुख्य अधिकारी करत आहे आणि त्यांना ते वाढवून देण्याचे अधिकारसुद्धा नगर परिषदेला, मुख्य अधिकाऱ्याला नाही आहे. ज्या टायमात लोकप्रतिनिधी निवडून येतील आणि नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसेल आणि नगराध्यक्ष ज्यावेळेस त्या ठिकाणी बसल्यावर विषय सूचीवर विषय आल्यानंतर नगरसेवक हे ठरवतात की ही जागा किंवा इमारत किंवा इतर जागा द्यायची की नाही द्यायची व त्याचे भाडे किती घ्यायचे आणि किती ठरवायचे, हा अधिकार नगरपरिषदेचा निवडून आलेल्या सदस्यांचा असतो आणि नगराध्यक्षांचा असतो. परंतु ते सर्व नियम धाब्यावर बसून मुख्य अधिकारी मलाई खाण्याचं काम किंवा खाऊ घालण्याचं काम या ठिकाणी करत आहे. जर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सदर प्रकरणात लक्ष जर नाही दिलं तर आम्ही न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये याबाबत दाद मागणार आहे आणि मुख्य अधिकारी यांनी या लोकांना पाठीशी घालत आहे त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम आम्ही शासनाच्या माध्यमातून आणि न्यायालयाच्या माध्यमातून करणार आहोत.